नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज ना मी साधी सोपी रेसिपी करणार आहे. त्यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर न करता छान अशी चमचमीत लग्नातल्या पंगतीमधली हिरव्या वाटणातली वांग्याची भाजी करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होते. मंडळी, आजची हिरव्या वाटणातली वांग्याची भाजीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर ताजी काटेरी वांगी घेतली आहे. त्याचे अर्धा देठ कापून 4 भागात डिवाईड करून घेते आणि चांगली धुवून घेते. इथे मी वाटणाचं साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. 2 कांदे पातळ कापून घेतलेले आहे. 1 तुकडा खोबऱ्याचा पातळ कापून घेतलेला आहे. मुठभर हिरवीगार कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा टोमॅटो पातळ कापून घेतला आहे. 1.5 इंच अद्रक कापून घेतलेला आहे. 8 ते 9 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. लसणाच्या पाकळ्या छोट्या आहे म्हणून मी जास्त घेतल्या आहे, तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. इथे कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 1.5 चमचे तेल घालते आणि नॉर्मल गरम करते. सुरुवातीला अद्रक आणि लसूण चांगलं तेलात भाजून घेते. लसणाचा रंग चांगला लाईटली ब्राऊन झाला की लगेच बाहेर काढायचा, लसूण करपून द्यायचा नाही. वाटलं तर सुरुवातीला गॅसची आच मिडियम ठेवा, नंतर गॅसची आच लो करा, त्यामुळे वाटणाचं साहित्य करपणार नाही. आता खोबरं तेलात घालते, चांगला ब्राऊन रंगाचं होईपर्यंत भाजून घेते. हे पहा, खोबऱ्याचा रंग छान चेंज झाला आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या तेलामध्ये घालून घेते आणि मिनिटभरच परतते, कारण मिरच्याचा ठसका खूप उठतो. आणि लगेचच मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता कांदा तेलात घालते. कांदा भाजायला वेळ लागतो म्हणून मी गॅसची आच मीडियम करते आणि कांदा तेलात परतून घेते. हे पहा, कांद्याचा रंग चांगला लाईटली ब्राऊन झाला आहे. आता ह्या स्टेजला 2 चमचे पांढरे तीळ घालते आणि 1 चमचा खसखस घालते आणि तीनही साहित्य चांगलं तेलात भाजून घेते. तीळ आणि खसखस तडतड करायला लागलं की लगेच अर्धा टोमॅटो कांद्यात घालते आणि 2 मिनिट परतून घेते. हे पहा, सर्व साहित्य चांगलं भाजून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता कोथिंबीर घालते आणि मिक्सरला बारीक वाटण वाटून घेते. गरजेनुसार पाणी घाला, पण वाटण बारीक वाटायचं. हे पहा, एवढं बारीक वाटण वाटून घ्यायचं. आता फोडणी देते. इथे मी कढईत 5 चमचे तेल घालून घेते. वांगी जास्त असल्यामुळे तेलाचं प्रमाण एवढं घेतलं आहे. तुम्ही कमी वांगी घेतली तर तेलाचं प्रमाण कमी करा. तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते आणि 1 चमचा मोहरी घालून घेते. मोहरी थोडीशी तडतडली की तेलामध्ये वांगी सोडते. वांगी मी चांगली धुवून पुसून घेतली आहे. तेलात वांगी सोडायच्या आधी कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे तेल अंगावर उडत नाही. आणि वांगी 4 भागात डिवाईड केल्यामुळे वांगी आतपर्यंत चांगली तेलात परतून निघतात आणि जेवढी वांगी तेलात आपण परतून घेतो तेवढी वांगी खाताना चविष्ट लागतात. आता कढईवर झाकण ठेवते आणि 5 मिनिट वाफ काढते, म्हणजे वांगी छान तेलात भाजतील.
वांग्यावर लालसर डाग आले की वांगी छान भाजले असं समजायचं. हे पहा, वांगी छान भाजली आहे. एकदा चमच्याने वांगी इकडून तिकडे करून घेते. आता वांग्यात 3 मसाले घालते. 1.5 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद. लाल तिखट किंवा कांदा मसाला घालायचा नाही, त्याने वांग्याची भाजी लालसर होते. आता वाटलेलं वाटण घालते आणि तेलात सर्व साहित्य परतून घेते. वाटण चांगलं वांग्यात तेलात एकत्र करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि भांडं धुवून ते पाणी वांग्यात घालून घेते आणि वांग्यात एकत्र करते. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते, म्हणजे वाटण खाली लागणार नाही. 5 मिनिट मसाला शिजवून घ्यायचा. आता कढईवरचं झाकण काढते. बाजूला वांग्याच्या भाजीत पाणी घालण्यासाठी पाणी गरम करून घेतलं आहे. 1 ग्लास गरम पाणी वांग्यात घालते. गरम पाणी भाजीत घातल्यामुळे भाजी चविष्ट होते. आता चमच्याने भाजी हलवून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला. पुन्हा एकदा वांग्याची भाजी हलवून घेते. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच मिडियम करते, म्हणजे वांगेही लवकर शिजतील आणि रसाही लवकर आटेल. वांग्याची भाजी लपथपीत आणि सतपतीत चांगली लागते. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा, वांग्याची भाजी छान लपथपीत झाली आहे आणि वांगेही छान शिजले आहे. एकदा चमच्याने वांगी आणि मसाला खालीवर करून घेते. इथे आपली वांग्याची भाजी झाली आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आता गरमागरम हिरव्या वाटणातली वांग्याची भाजी सर्व करते. बघा मंडळी, अशीच भाजी लग्नाच्या पंक्तीत असते ना, बघूनच कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.